रेशीम व बांबू उत्पादनाला जिल्हा प्रशासनाच्या वतीने सर्वतोपरी सहकार्य करण्यात येत असून जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी रेशीम व बांबू उत्पादनातून प्रगती साधावी असे आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केले. कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड येथे रेशीम प्रोड्युसर कंपनीच्या विस्तारित रेशीम इनपुट सेवा केंद्राचे उद्घाटन प्रसंगी जिल्हाधिकारी येडगे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आमदार शिवाजी पाटील होते. यावेळी राष्ट्रीय रेशीम प्रकल्पाचे सल्लागार AD Jadhav, नाबार्डचे प्रबंधक आशुतोष जाधव, उपविभागीय अधिकारी एकनाथ काळबांडे, तहसीलदार राजेश चव्हाण, SV Gurav तसेच अधिकारी व रेशीम उत्पादक शेतकरी उपस्थित होते.
आम्ही सुरुवातीपासून रेशीम करत 10 वर्षापूर्वी रेशीम करत होतो, पण रेशीम करताना आपल्याला काही शेतकरी जोडले गेले आणि त्या शेतकऱ्यांच्या अडचणीच्या साठी आपण एक कंपनी स्थापन केली आणि या कंपनीच्या माध्यमातून आपण इनपुट शॉप असेल, चौकी सेंटर असेल किंवा तुती रोपे देणे असेल आणि मार्गदर्शन या सगळ्या गोष्टी आपण करत आलो आहे. पुढे जाऊन आपल्याला ह्या कंपनीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांना, शेतकरी सभासदांना आपण एक धागा निर्मितीचं केंद्र उभारून, प्रक्रिया उद्योग उभारून त्यातून व्हॅल्यू ॲडिशन किंवा त्यातून शेतकऱ्याचं उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न नक्कीच करणार आहे आपण.
10 सभासदांनी, संस्थापकांनी एकत्र येऊन आपलं भाग भांडवल जमा करून ही कंपनी सुरू केली आणि कोल्हापूर जिल्हा आपला सहकारामध्ये सर्व क्षेत्रामध्ये अग्रस्थानी आहे. ते सहकाराचं एक चांगलं मॉडेल रेशीम शेतीमध्ये सुद्धा कंपनीने दिलं आणि 312 सभासदांची नोंदणी आतापर्यंत कंपनीची झालेली आहे. जिल्ह्यामध्ये जे काही जवळपास 800 हेक्टरपेक्षा जास्त जे आपलं रेशीमचं क्षेत्र आहे किंवा 841च्या आसपास शेतकरी आहेत, त्यामधले जवळपास 70% शेतकरी हे आपल्या भागात आहेत. चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तालुक्यातले आणि मॅक्झिमम आपल्या चंदगड तालुक्यातले रेशीमचे शेतकरी आहेत. आणि हे एक चांगल्या पद्धतीची प्रगतशील शेतकऱ्यांबद्दलची एक भूमिका आपल्याला इथं समजून येते की जे नवीन नवीन जे उत्पादन आहेत, नवीन नवीन जे शेतीचे पिकं आहेत त्यामध्ये आपले शेतकरी उतरलेले आहेत. त्यामुळे मी या सर्व शेतकऱ्यांचं सर्वप्रथम अभिनंदन करतो की एक अभिनव उपक्रम आणि एक अभिनव पीक जे आपल्याला चांगल्या पद्धतीचं उत्पादन देणार आहे ते आपण निवडलेलं आहे, त्यामध्ये चांगल्या पद्धतीने काम करत आहे. त्याच्या पुढे जाऊन आपण सर्वांनी आपल्या सर्वांचं हित सहकारातून एकत्रित येऊन आहे हेही ओळखलं आणि आपण ही कंपनी स्थापन केली. आता कंपनीच्या माध्यमातून आपण अंडी पूल किंवा चॉकीपर्यंत आपण इनपुटपर्यंत गेलेलो आहे. आउटपुटच्या अनुषंगाने सुद्धा आपण कोष विक्रीच्या अनुषंगाने सुद्धा आपण यामध्ये काम करत आहे. तर मला वाटतं जेवढं व्हॅल्यू ॲडिशन आपल्याला कंपनीच्या माध्यमातून करता येईल, चॉकी उत्पादन प्रकल्प आपण आता सुरू करणार आहे. चॉकी उत्पादन प्रकल्प सुरू झाला तर अजून एक कंपनीचा पण प्रॉफिट वाढणार आहे आणि सर्व कंपनीच्या सभासदांना जो कीटक खरेदीसाठी जे वेगवेगळ्या ठिकाणी जावं लागतं ती सुद्धा वेळ वाचणार आहे. त्याच्या पुढे जाऊन माझी विनंती आपल्याला राहील की जो धागा उत्पादन प्रकल्प आहे जो पन्हाळ्यामध्ये आता आपला सुरू झालेला आहे, त्यामध्ये सुद्धा शासनाची योजना आहे. पुढच्या एक वर्षभरात आपण टार्गेट ठेवावं आणि धागा उत्पादन केंद्र सुद्धा आपण सुरू करावं. म्हणजे जे काही गडहिंग्लजमध्ये आपले अंडीपुंज मिळतात तिथून अंडीपुंज आणल्यानंतर पूर्ण जो धागा जो निर्माण होईल आपला सर्व सभासदांचा तो मार्केटमध्ये जाईल, व्हॅल्यू ॲडिशन चांगल्या पद्धतीने मिळेल आणि आत्ता जे आपल्याला पैसे मिळतात त्यापेक्षा थोडे अजून अधिकचे पैसे आणि इतर ठिकाणी न जाता ते सर्वांच्या सहकार्याने आपल्याला सर्वांचे कष्ट कमीत कमी होऊन एक व्हॅल्यू ॲडिशन होईल. तर ती एक विनंती आपल्या सर्वांना माझी राहील. कंपनीचे अध्यक्ष, कंपनीचे सर्व पदाधिकारी, आपण खूप चांगल्या कष्टाने कंपनी सुरू केलेली आहे. तर प्रत्येक वर्षी आपल्या शेतकऱ्यांची संख्या कशी वाढेल, आता 312 शेतकरी आहेत, 600 शेतकरी आपल्या परिसरात रेशीम उत्पादन घेणारे आहेत, ही संख्या पुढच्या वर्षभरात दुप्पट आपल्याला कशी करता येईल याचा एक आपण विचार करावा, त्याचं नियोजन करावं. सर्व शेतकऱ्यांनी मनावरती घेतलं तर हे नक्कीच वाढेल आणि कंपनीचे सभासद पण दुप्पट कसे होतील हे आपण बघावं. जो आपण चौकीचा प्रकल्प सुरू करणार आहे आता येणाऱ्या काही दिवसात, त्यासोबत धागा निर्मितीचा प्रकल्प सुद्धा वर्षभरात सुरू करून एक कॉर्पोरेट पद्धतीने, एक प्रोफेशनल पद्धतीने आपली कंपनी पुढे कशी नेता येईल आपल्याला याची एक आपण खरोखर सर्व सभासदांनी आणि पदाधिकाऱ्यांनी एकत्रित येऊन एक प्लॅन करावा. आपल्याला जे काही सहकार्य लागेल नाबार्डच्या माध्यमातून, रेशीम संचालनालयाच्या माध्यमातून आणि जिल्हा स्तरावरून ते सर्व सहकार्य आपल्याला दिलं जाईल. त्यासोबतच शिवाजी विद्यापीठामध्ये आपलं जे सेंटर ऑफ एक्सलन्स झालेलं आहे त्या ठिकाणी सुद्धा जे टेक्निकल गायडन्स आपल्याला लागेल ते सुद्धा आपल्याला उपलब्ध करून दिले जाईल. एवढं फक्त मी आश्वासित करतो.